छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई ते गरवारे कॉलेज रस्त्यावरील बेकायदेशीर बारा कट्टेवर कारवाई तर तीन हातगाड्या जागेवर तोडल्या रस्ता हा रहदारीसाठी खोला ठेवणे आवश्यक आहे नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता घेतली जाणारच रस। अतिक्रमणमुक्त रस्ते करण्यासाठी नियोजन करणार मान्य सत्यम गांधी भाप्रसे माननीय सत्यम गांधी आयुक्त यांनी शहरातील मुख्य रस्ते रहदारीसाठी खुले ठेवण्याचे धोरण निश्चित केले आहे त्या दृष्टीने उपायुक्त वैभव साबळे यां त्यांच्या टीम यांनी सूचना दिल्या आहेत आज छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडळी ते गरवारे कॉलेज या रस्त्यावर अतिक्रमणे काढून रस्ता नागरिकांसाठी खुला केला आहे यापुढे देखील तो नागरिकांसाठी खोला राहील असे नियोजन केले आहे उपायुक्त वैभव साबळे यांनी स सक्षम जागेवर उभे राहून सदरच्या कारवाईचे नेतृत्व केले आहे आज साधारणपणे बारा कट्टे तसेच तीन हातगाड्या जागेवर तोडून कारवाई केली आहे नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले आहे सातत्य ठेवून थे रस्ता रद्दसाठी खुला ठेवावा अशा अपेक्षा के व्यक्त केल्या आहेत मान्य आयुक्त सत्यम गांधी यांनी शहरातील भाजीपाला अन्य रस्त्यावर विक्री करण्यासाठी भुल्या भूखंडावर बसण्याचे नियोजन केले आहे प्रभाग समितीनिहाय नियोजन करण्यात येणार आहे सर्व विक्रेत्यांना विश्वासात घेऊन सदरची कारवाई पुढील काळात केली जाणार आहे फेरीवाले धोरण अन्य मार्गाने त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी नियोजन करण्यात येणार आहे या काळात कारवाईमध्ये सहायक आयुक्त सहदेव कावडे अतिक्रमण टीम यांनी महत्वाची कामगिरी केली आहे मी सम्यक महाराष्ट्र प्रमोद चिंके अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार मी वैभव साहेब आहे उपायुक्त सांगली मेडल सुपर महानगरपालिका आज महानगरपालिकेतर्फे माननीय आयुक्त सत्यम गांधी सर यांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये छत्रपती शिवाजी मंडई सांगली याच्या दक्षिण बाजूच्या असलेल्या रस्त्यावर अतिक्रमणविरोधी कारवाई करण्यात आली या कारवाईला यातील स्थानिक सगळेच व्यापारी बंधू महिनी त्याबरोबर इथले संघटनेचे प्रतिनिधी आणि सर्वच व्यापाऱ्यांनी विक्रेत्यांनी सहकार्य केलं आणि त्यामुळं अगदी एक दोन तासामध्ये ही कारवाई आपल्याला पूर्ण करता आली आहे याच्यामुळे रस्ता तर रुंद झालेलाच आहे पण पुढे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळचा जो चौक आहे तिथंही मऱ्यांचं रुंदीकरणाचं काम आज आपण एका दिवसामध्ये पूर्ण करून घेतलो आहे त्यामध्ये आता व्यापाऱ्यांना पर्यायी जागा तिथेच लागून आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि तिथला एक कचरासुंदीचा जो प्रश्न होता तोही स्वच्छता विभागामार्फत मार्गी लावण्याचं नियोजन केलेलं आहे या कामी आज आपल्या अतिक्रमण विभागाचे घोसपडे साहेब सहाय्यक आयुक्त साहेब आणि सर्व एस आय व मुखामारी यांच्या अतिक्रमण विभागाने सक्रियपणे सहभाग घेतला आणि आता पत्रकार बंधू असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील यांनीही खूप सहकार्य केले सगळ्यांना पुन्हा एकदा आभार आणि हे अतिक्रमण पुन्हा होऊ नये असं एक मनपातर्फे सगळ्यांना आभार करते धन्यवाद